पंढरपूर हे भूवैकुंठ म्हणून शासन या शहरात विकास कामांसाठी निधी कमी पडू देत नाही. नगरोत्थान योजना असो अथवा तीर्थक्षेत्र विकास आराखडा अथवा विशेष बाब म्हणून शासन पंढरपूर नगरपालिकेस भरभरून निधी देत आले आहे आणि यातूनच शहरातील प्रदक्षिणा रस्त्यासह मागील दोन तीन वर्षात करण्यात आलेली शहरातील प्रदक्षिणा रस्त्याच्या डांबरीकरणाचे जवळपास सव्वा दोन कोटींचे काम नगरपालिकेने पाच तुकड्यात टेंडर काढून पाच वेगवेगळे ठेकेदार नियुक्त करून केले होते. त्याचवेळी शहरातील नागरिकांनी आधी प्रदक्षिणा मार्गावर पाऊस पडल्यानंतर जागोजागी अगदी गुडघ्यापर्यंत पाणी साठून राहते, तासनतास या पाण्याचा निचरा होत नाही ही बाब निदर्शनास आणून दिली होती. परंतु नगरपालिकेने नेहमीप्रमाणे वारीच्या तोंडावर कामे काढून हे काम पूर्ण करून पाठ थोपाटून घेतली होती. प्रदक्षिणा रस्त्यावरील बंकटस्वामी मठ ते बेलीचा महादेव या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहिल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडत असल्याचे मागील दोन वर्षापासून दिसून येत आहे. याही वेळी अगदी पहिल्याच मोठ्या पावसात हा अनुभव पुन्हा एकदा आला. मर्जीतील ठेकेदार सांभाळण्यासाठी नगरपालिका रस्त्याची कामे केली जात असताना दुर्लक्ष करते अशी टीका वारंवार शहरात सुरू असलेल्या व केल्या गेलेल्या कामांबाबत वारंवार होताना दिसून आली आहे. आता बंकटस्वामी मठ ते बेलीचा महादेव रस्त्याची जी परिस्थिती उद्भवली आहे ती कायमची दूर केली जाणार का, असाच प्रश्न उपस्थित होत असताना दिसून येत आहे.